नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MahaDBT संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना डिस्बर्समेंटचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे स्कॉलरशिप फॉर्म भरून देखील त्यांना स्कॉलरशिप जनरेट होत नाही. काही काही विद्यार्थी first year, second year, third इयरला जातात तरी त्यांना फर्स्ट इयरची स्कॉलरशिप जनरेट होत नाही. आता हा प्रॉब्लेम बऱ्याच विद्यार्थ्यांना येतो. तर हा प्रॉब्लेम सॉल्व कसा करायचा ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता काय करायचं, तुम्हाला ज्या वर्षाची स्कॉलरशिप जनरेट झालेली नाही आहे त्या वर्षाचा तुमच्या MahaDBTच्या प्रोफाईलवर जायचं. आता MahaDBTच्या प्रोफाईलवर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ग्रीव्हन्स अँड सजेशन फॉर्म भरावा लागेल. आता ग्रीव्हन्स अँड सजेशन फॉर्म काय याबद्दल मी आधीच एक सेशनमध्ये तुम्हाला सांगितलं आहे.
नमस्कार, मराठी शोधमध्ये आपले स्वागत आहे.
तुम्ही ते यूट्यूबला जाऊन किंवा आपल्या मराठी शोध वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही तो ते माहिती जाणून घेऊ शकतात.
चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी.
आता ग्रीव्हन्स फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिथे काय माहिती टाकायची, कमेंट्स तुम्हाला ग्रीव्हन्स अँड सजेशन टाईपमध्ये अमाऊंट not disburse किंवा अमाऊंट इश्यू असा एक इश्यू तिथे सिलेक्ट करायचा आहे. तिथे सिलेक्ट केल्यानंतर ग्रीव्हन्स अँड सजेशनमध्ये ग्रीव्हन्स टाकायचा, कमेंटमध्ये तुम्ही कमेंट टाकायचं आणि अकॅडमिक इयरमध्ये तुम्ही तुमचं जे अकॅडमिक इयर आहे, ज्या वर्षी तुम्ही जो फॉर्म भरला होता, ज्या वर्षी तुम्हाला स्कॉलरशिप हवी आहे ते अकॅडमिक इयर तिथे टाकायचं आहे. आता ग्रीव्हन्स अँड सजेशन फॉर्म याबद्दल मी तुम्हाला मागेच सांगितलं, एक व्हिडिओ किंवा त्याबद्दल माहिती आपण दिलेली आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा वेबसाईटवर जाऊन ती बघू शकतात. ग्रीव्हन्स फॉर्म कसा भरावा या संदर्भात मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती दिली. तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही ग्रीव्हन्स फॉर्ममध्ये भरून फिलअप करून तो सॉल्व करू शकतात. कमीत कमी वेळेत तुम्हाला किंवा काही दिवसांमध्ये त्यांचा रिप्लाय येतो आणि तुम्हाला त्याबद्दल जी माहिती ती मिळून जाते. आता जी डिस्बर्समेंट प्रोसेस असते, आता ती प्रोसेस तुमची यावर देखील अवलंबून असते की बरेच विद्यार्थ्यांचा फॉर्म हा आपले तुम्हाला माहितीच आहे की दोन दोन इन्स्टॉलमेंटमध्ये आपल्याला फी जनरेट होते, अमाऊंट येते. आता पहिली अमाऊंट डिस्बर्स झाल्यानंतर दुसऱ्या अमाऊंटला फॉर्म हा कॉलेज लॉगिनला रिटर्न येतो, म्हणजे क्लर्क लॉगिनला आणि प्रिन्सिपल लॉगिनला हा रिटर्न येतो. क्लर्क लॉगिन आणि प्रिन्सिपल लॉगिनला सेकंड इन्स्टॉलमेंटला फॉर्म पुन्हा पुढे पाठवावा लागतो, तेव्हा तुम्हाला ती सेकंड इन्स्टॉलमेंटची पण फी डिस्बर्स होते. बऱ्याच विद्यार्थ्यांचा फॉर्म हा क्लर्क लॉगिनलाच असतो, त्यामुळे त्यांनाही हा प्रॉब्लेम येतो, त्यांना कॉलेजच्या चुकीमुळे ती अमाऊंट डिस्बर्स होत नाही. तर बरेच विद्यार्थ्यांना ज्यांना अमाऊंट डिस्बर्स झालेली नाही आहे त्यांनी कॉलेजशी ही कॉन्टॅक्ट करून घ्यावा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्कॉलरशिप संदर्भात बऱ्याच काही शंका असतात. त्या आपण इथे त्यांचे जे प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व करणार आहोत. तर बरेच विद्यार्थी फॉर्म भरतात. फॉर्म भरल्यानंतर first year, second year, third year, आता जे प्लेन बी एस सीला असतात म्हणजे B A, B com, B S C हे जे अभ्यासक्रम आहेत किंवा एनी अदर अभ्यासक्रम अजून काही असतील त्यामध्ये ॲडमिशन घेतला असेल किंवा काही प्रोफेशनल अभ्यासक्रम असतील त्याच्यामध्ये त्यांचं इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल किंवा जे काही असेल. आता प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक कोर्स किंवा प्रत्येक प्रोग्राम यामध्ये आपल्याला स्कॉलरशिप फॉर्म हा भरावा लागतो, आपण कोणतेही एज्युकेशन घेत असू तर. यामध्ये कॅटेगरीज असतात O B C, V J N T, S C, S T, त्याप्रमाणे आपण कास्टनुसार तो फॉर्म भरत असतो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांची म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव टक्के विद्यार्थ्यांची शंका हीच असते की आम्हाला स्कॉलरशिप जनरेट होत नाही. आता हा जो प्रॉब्लेम असतो हा जवळजवळ ओ बी सी विद्यार्थ्यांमध्ये जास्त दिसतो, कारण की ओ बी सीची जी स्कॉलरशिप ती यायला ती यायला जरा वेळ लागतो किंवा डिपार्टमेंट वेगवेगळे असतात, त्यामुळे पहिले आर सी एस एमची स्कॉलरशिप जनरेट होते राजर्षी शाहू महाराजची, त्यानंतर ओ बी सीची जनरेट व्हायला वेळ लागतो. तर काही काही वेळेस काय होतं आहे की हा त्यांचा समाज कल्याणचा वर्कलोड असेल किंवा तिथून स्कॉलरशिप जनरेट व्हायला वेळ लागत असेल, आता तो त्यांचा प्रॉब्लेम आहे, ते त्यांचं काम करतात. तर काही काही वेळेला काय होतं, आपण जेव्हा फॉर्म भरतो, स्कॉलरशिपचा आपण फॉर्म भरतो, त्यानंतर तो फॉर्म स्टुडंट लॉग इन नंतर तो क्लर्क लॉग इनला जात असतो. क्लर्क लॉग इन नंतर तिथे स्क्रुटिनी सॉल्व्ह होते, स्क्रुटिनी प्रोसेसिंग होते, स्क्रुटिनी प्रोसेसिंग झाल्यानंतर तो फॉर्म प्रिन्सिपल लॉग इनला पाठवला जातो. आता प्रिन्सिपल लॉग इनला पाठवल्यानंतर तिथेही तो रिचेक होतो आणि तिथून रिचेक झाल्यानंतर तो फॉर्म पुढच्या लॉग इनला पाठवण्यात येतो आणि पुढच्या लॉग इनला पाठवल्यानंतर तुमच्या फॉर्मचं व्हेरिफिकेशन होत असतं, तेव्हा ते बिल जनरेशन प्रोसेसिंगमध्ये काहीतरी पुढे प्रोसेस होतं. तर ही सगळी प्रोसेस असते, ही एक सिस्टम आहे आणि या सिस्टमप्रमाणेच आपल्याला जावं लागणार आहे. तर यामध्ये सर्टन थिंग जी आहे, थिंग जी आहे, थिंग जी आहे, थिंग जी आहे, थिंग जी आहे ती विद्यार्थ्याची आहे. विद्यार्थ्यांनी पहिले व्यव भरायचा आहे, त्या तो फॉर्म भरायचा आहे, त्यांनी व्यवस्थानंतर तो फॉर्म नंतर तो फॉर्म क्लर्क लॉग इनला व्हेरिफिकेशनसाठी जातो. आता विद्यार्थ्यांनी आपलं काम शंभर टक्के योग्यरित्या पार पडलं म्हणजे पार केल्यानंतर तो फॉर्म क्लर्क लॉग इनला जातो आणि क्लर्क लॉग इनवरून तो फॉर्म व्हेरिफिकेशन त्या फॉर्मचं केलं जातं. आता काही काही वेळेला काय होतं, क्लर्क लॉग इनवरून तो फॉर्म पुढे पाठवला जात नाही. आता यामध्ये कॉलेजची चुकी असते आणि या कॉलेजच्या त्या त्या विद्यार्थ्याला ती स्कॉलरशिप जनरेट होत नाही आणि तो विद्यार्थी स्कॉलरशिपपासून वंचित राहतो. बरेच विद्यार्थी बरेच विद्यार्थी हा प्रश्न असतो की आम्ही तर फॉर्म व्यवस्थित भरला आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित अपलोड केल्या आहेत, तरीसुद्धा आम्हाला स्कॉलरशिप आलेली नाही आहे, तर आम्ही करावं काय? तर त्यांनी एकदा तरी कॉलेजला व्हिजिट करायचं आहे. कॉलेजला व्हिजिट केल्यानंतर तिथलं जे स्कॉलरशिप डिपार्टमेंट असतं आहे तर त्या स्कॉलरशिप डिपार्टमेंटला भेट द्यायचं आणि तिथे आपला फॉर्म आपला फॉर्म कोणत्या लॉग इनला आहे आणि फॉर्मची प्रोसेसिंग कुठपर्यंत आली याची सर्व माहिती तिथून घेऊन घ्यायची आहे. कारण की तुमचा स्कॉलरशिप फॉर्म जर व्यवस्थितरित्या भरला गेला नाही किंवा तो प्रोसेसिंगमध्ये पुढे नेला नाही तर तुमचे जे स्कॉलरशिप असते तुमची स्कॉलरशिप ही तुम्हाला भेटणार नाही किंवा खूप काही कारणं असतात. कॉलेज तुमच्याकडनं डबल फी वसूल करू शकतं, कारण की कॉलेजच्या नियमानुसार स्कॉलरशिप फॉर्म जो विद्यार्थी भरतो त्याला पन्नास टक्के किंवा काहीतरी टक्के फी भरावी लागते आणि बाकीची फी गव्हर्मेंट कॉलेजला देत असते. तर जर तुम्ही स्कॉलरशिप फॉर्म भरला नाही तर कॉलेजची पूर्णपणे फी तुम्हाला भरावी लागते आणि तुमच्यावर ते बंबार्डमेंट येतं, एक प्रकारचं प्रेशर येतो की मला एवढी फीच का, माझ्या मित्राला तर एवढीच भरावी लागली. तर हे सर्व प्रॉब्लेम्स विद्यार्थ्याला येतात. आणि विद्यार्थी काय असतं, विद्यार्थ्याचं काय असतं की विद्यार्थी हा कॉलेजला जो क्लर्क तिथला जो क्लर्क तिथला जो क्लर्क असतो, क्लर्कच्या म्हणजे क्लर्कचं वर्कलोड जास्त असल्यामुळे तो ते काम काही वेळेस दुर्लक्षित करतो की एखादा फॉर्म राहून जातो किंवा एखाद्याची स्क्रुटिनी पेंडिंगला काहीतरी डॉक्युमेंट अडलं आहे पण ते क्लर्कला काही वेळेस माहितीच नसतं, काही काही वेळेस ते क क्लर्कला कळत नाही, तो विद्यार्थ्याला त्याची ग्वाही किंवा त्याचं जो त्या संदर्भात माहिती देत नाही. आणि या विद्यार्थी या क्षणी ह्या वेळी काय होतं की कॉलेजचंही नुकसान होतं आणि विद्यार्थ्याचंही नुकसान होतं. आता आपण बघूयात काय असतात त्याचे प्रश्न काय असतात त्याचे प्रश्न काय असतात. विद्यार्थ्याचे प्रश्न असे असतात की सर्वप्रथम जेव्हा तो रजिस्ट्रेशन करतो, न्यू रजिस्ट्रेशन करतो, तेव्हा त्याला पहिल्यांदा की अरे कळतं की अरे माझं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालं आहे. तर एकदा रजिस्ट्रेशन झालेलं असेल किंवा मित्राने कोणीतरी लॉग इन केला असेल, त्यांनी त्याच्या मोबाईलवर रजिस्ट्रेशन केलं असेल, तर मोबाईलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर मोबाईल नंबर दिलेला असतो, आधार नंबर दिलेला असतो. एकदा त्याचं रजिस्ट्रेशन होऊन जातं आणि परत तो जेव्हा सायबर कॅफेमध्ये जातो किंवा कुठेही फॉर्म भरतो तर ते तिथं असं येतं की already your Aadhaar is already exist. आता असं पर्याय आल्यानंतर विद्यार्थी घाबरतो, मी तर रजिस्ट्रेशनच केलं नाही तर हा ऑप्शन का आला. तर यामध्ये विद्यार्थ्याचं काय असतं की विद्यार्थ्याकडे युजर नेमही नसतो आणि पासवर्डही नसतो. आता युजर नेम पासवर्ड नसल्यामुळे त्याला लॉग इन करता येत नाही आणि नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा. आता विद्यार्थी काय करतो आता विद्यार्थी काय करतो की दुसऱ्या मार्गाने अवलंब करतो, बायोमेट्रिकने रजिस्ट्रेशन करतो, काहीतरी वेगळंच नाव टाकून देईल. तर हे चुकीचं आहे, हे करू नका. तुम्हाला जर युजर नेम पासवर्ड मिळत नसेल तर तुम्ही काय करायचं, सरळ सरळ ॲप्लिकंट लॉग इनवर जायचं. ॲप्लिकंट लॉग इनवर गेल्यानंतर फॉरगेट पासवर्ड करायचं. फॉरगेट पासवर्ड नंतर फॉरगेट युजर नेम करायचा. युजर नेम केल्यानंतर लॉग इनला येतो, नेम तुमच्या लॉग इनला येतो आणि तिथून पुढे तुमची प्रोसेसिंग करायची. तरीसुद्धा पासवर्ड I D password आला नाही किंवा तुम्हाला कळाला नाही तर तुम्ही एक ऑप्शन असतं ऑप्शन ऑप्शन असतं ऑप्शन ऑप्शन असतं, त्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तुमची जी क्वेरी असेल, तुमचा जो प्रॉब्लेम असेल तो त्यांना सांगू शकतात. ते त्याच्यासाठीच आहेत. ग्रीव्हन्स अँड सजेशन हे बटन त्याच्यासाठीच दिलं आहे की जेणेकरून विद्यार्थ्याचे प्रॉब्लेम्स हे व्यवस्थित घेणं अत्यंत मला जाणून घेणं अत्यंत मला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचे आणि अंत महत्त्वाचे आणि अंत महत्त्वाचे आणि अगदी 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 क्षुल्लक अगदी क्षुल्लक अगदी क्षुल्लक अगदी क्षुल्लक अगदी क्षुल्लक कारणामुळे क्षुल्लक कारणामुळे तुम्ही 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 वंचित राहू शक पासून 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 वंचित राहू शकतात वंचित राहू शकतात वंचित राहू शकतात.
शिक्षक तुमच्यावर चिडचिड करतात, क्लर्क लॉ क्लर्क तुमच्यावर चिडचिड करतात, घरचेसुद्धा चिडचिड करतात की त्या मुलाला एवढी फी लागली, तुला एवढीच का लागली. तर शैक्षणिक विभागामध्ये आता हे प्रॉब्लेम्स खूप येतात. बरेचसे विद्यार्थी किंवा बरेचसे पालक त्यांची फीज अफोर्ड करू नाही शकत, त्यांना एवढी फीज देऊ नाही शकत. तुम्ही स्कॉलरशिपचा म्हणजे तो जो फायदा असतो तुम्ही घेऊ शकतात. आता याच्यामध्ये आर सी एस एम असते, Rajshri Shahu post mat O B C post matric scholarship असते, हायर एज्युकेशनसाठी असते, बरेच अशा स्कॉलरशिप असतात ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आता दुसरा प्रश्न असा आहे माझ्या कमेंट लिस्टमध्ये आलेला की त्याच्यामध्ये असं आहे की विद्यार्थी म्हणतो की मला शैक्षणिक खंड पडलेला आहे, माझा गॅप आहे आणि मी तो गॅप मला आता गॅप सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, पण गॅप सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी मला कोणत्याही दिलेलं नाही, तर मी ऑप्शन दिलेलं नाही, तर मी कोणत्या प्रकारे तिथं गॅप सर्टिफिकेट अपलोड करावं. तर काय असतं आहे की जो आपला आपण जिथे फॉर्म अप्लाय करतो से लास्ट स्टेजला आणि अप्लाय स्कीम केल्यानंतर तिथे एक ऑप्शन येतं जिथे आपल्याला एल सी वगैरे डॉक्युमेंट आता येतात. आता एल सी आणि बाकी डॉक्युमेंट जिथे अपलोड करतो तिथेच मर्ज करून तुम्ही गॅप सर्टिफिकेट अपलोड करू शकतात. नाहीच झालं तर काय करायचं, तुम्ही विसरलात किंवा फॉर्म पुढे पाठवला गेला तर तुम्ही क्लर्क लॉग इनवरून सुद्धा क्लर्कला रिक्वेस्ट वगैरे करून क्लर्क लॉग इनवर सुद्धा एक ऑप्शन असतं, तिथे तुम्हाला ते डॉक्युमेंट जे तुमच्याकडून राहिलं आहे ते अपलोड करता येतं. आता तिथे तुम्हाला त्या क्लर्कला सांगावं लागते की बाबा एवढं एवढं सर एवढं एवढं डॉक्युमेंट माझं अपलोड करायचं बाकी आहे, तर तुम्ही तुमच्या लॉग इनवरून अपलोड करू शकतात का, ते बोलले तर करून द्यायचं तिथून. आता हा प्रॉब्लेम झाला, सॉल्व्ह झाला. आता तिसरा प्रॉब्लेम असा आहे तो की बरेच विद्यार्थी म्हणतात आमचा फॉर्म बरोबर भरला आहे, लॉग इनसुद्धा व्यवस्थित झाले, डॉक्युमेंट पण व्यवस्थित अपलोड केले, आता आम्ही थर्ड इयरला आहे, सेकंड इयरला आहे, पण आमची फर्स्ट इयरची स्कॉलरशिप जनरेट झाली नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, तुम्ही ग्रेव्हन्स अँड सजेशन फॉर्म भरू शकतात. ग्रेव्हन्स अँड सजेशन फॉर्मची ऑलरेडी मी ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत यावर व्हिडिओज आधीच आपल्या चॅनलवर बनवल्या आहेत, तुम्ही प्लेलिस्टला जाऊन ते व्हिडिओ चेक करू शकतात. ग्रेव्हन्स अँड सजेशन वगैरे किंवा आपली वेबसाईटसुद्धा आहे, वेबसाईटवर तुम्ही तुमचे जे स्कॉलरशिप संदर्भात काही प्रॉब्लेम्स असतात तिथे सॉल्व्ह करू शकतात. तिथे व्यवस्थितरित्या मी स्टेप्स दिलेल्या आहेत. आता हा व्हिडिओ करण्याचं, हे सेशन घेण्याचं कारण एकच आहे की सतत विद्यार्थी एकच प्रश्न हजारदा विचारत असतो की आमचं असं झालं आहे, स्कॉलरशिपचा प्रॉब्लेम आहे, जनरेशनचा प्रॉब्लेम आहे. तर त्या संदर्भात हा जो सेशन आहे मी घेऊन आलो आहे. तर तुमचा जो प्रॉब्लेम असतो, तुम्ही म्हणतात की स्कॉलरशिप जनरेट झाली नाही, बिल जनरेशनला आहे, तिथे अवेटिंग अप्रुव्हल असं ऑप्शन येत आहे. तर मित्रांनो घाबरण्याचं काम नाही, तुम्ही तुम्ही ग्रेव्हन्स अँड सजेशन फॉर्म भरा, नाहीतर काय करा, तुम्ही क्लर्कला भेटा, स्कॉलरशिप डिपार्टमेंटला तुमच्या कॉलेजला जा आणि स्कॉलरशिप डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर चौकशी करा की आमचा फॉर्म आमच्या स्कॉलरशिप का जनरेट झाले नाही. काही काही वेळेला काय होतं, आता दोन इन्स्टॉलमेंट असतात, एका वर्षात दोन इन्स्टॉलमेंट असतात आणि पहिल्या इन्स्टॉलमेंटची फी जनरेट झाल्यानंतर फॉर्म हा परत क्लर्क लॉग इनकडे येत असतो आणि सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी क्लर्कला पुन्हा तो फॉर्म क्लर्क लॉग इनवरून प्रिन्सिपल लॉग इनवरून पुढे पाठवावा लागतो. काही काही वेळेला काय होतं, तो फॉर्म क्लर्क लॉग इनवरून पुढेच जात नाही, म्हणून तुम्हाला सेकंड इन्स्टॉलमेंटची जी फीज आहे किंवा जी बिल आहे किंवा जी रक्कम आहे ती तुम्हाला प्राप्त होत नाही आणि विद्यार्थी त्या स्कॉलरशिपपासून वंचित राहतो. तर हा झाला तुमचा तिसरा प्रश्न सॉल्व्ह झाला. आता चौथा प्रश्न असा असतोय, बऱ्याच विद्यार्थ्यांचा असतोय की आम्ही डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केले होते तरीसुद्धा स्क्रुटिनी पेंडिंगवर स्क्रुटिनीमध्ये कॉलेजवाल्यांनी असं पाठवलं आहे की तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड नाही आहे, तुम्ही झेरॉक्स अपलोड केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बेसिक गोष्ट ही कळाली पाहिजे की आपण जेव्हा स्कॉलरशिप फॉर्म भरतो तेव्हा आपण जवळजवळ पंच्याण्णव टक्के व्यवस्थित फॉर्म हे ओरिजिनलच अपलोड केले पाहिजे. तुमचं त्यामध्ये एल सी झाला, शाळा सोडायचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल, रेशन कार्ड, तुमचे हे जे डॉक्युमेंट आहेत हे डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल अपलोड करा, ओरिजिनल स्कॅन करून अपलोड करा. तुम्ही झेरॉक्स अपलोड करतात तर बऱ्याच वेळा काय होतं की पहिले हे फॉर्म अप्रूव्ह होऊन जायचे, झेरॉक्स केलेले झेरॉक्स स्कॅनिंग फॉर्म अपलोड व्हायचे. पण आता बरेचसे कॉलेजवाले किंवा क्लर्क हे फॉर्म रिटर्न पाठवतात, जेणेकरून तुम्ही ओरिजिनल डॉ डॉक्युमेंट अपलोड करायचे. बरेच विद्यार्थ्यांचं डबल ॲडमिशन असतं आहे आणि डबल ॲडमिशनमुळे दुसरीकडे ॲडमिशन घेऊन ठेवतात, तिथेही स्कॉलरशिप फॉर्म भरून ठेवतात. त्यामुळे हे बेसिक गोष्टी आहेत, तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना ओरिजिनल करा. जर तुमच्याकडे काही प्रॉब्लेम असेल की ते डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही काय करायचं, झेरॉक्स अपलोड करा तात्पुरत्या स्वरूपात. आता लास्ट डेट आली म्हणून झेरॉक्स अपलोड करा, पण काही वेळेनंतर क्लर्कशी कॉन्टॅक्ट करून तो फॉर्म व्यवस्थित तिथे ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करून द्यायचं. तर हा झाला तुमचा.